हाय गाईज, Manisha Recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या रेसिपीमध्ये आपण इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी काही इथे टिप्स सांगणार आहे. पीठ आंबवण्यापासून ते इडली बनेपर्यंत पूर्ण व्हिडिओ पहा. कापसासारखी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडली कशी बनवायची ते आपण या रेसिपीमध्ये सर्व माहितीसह पाहूया. तर चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूया. त्यासाठी मी इथे 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. हे रेशनचे तांदूळ आहेत. तर आता आपण इथं 1 वाटी पोहे घेतलेले आहेत आणि एका वाटीला थोडी उडदाची डाळ मी कमी घेतलेली आहे. तर आपल्याला हे सर्व साहित्य भिजत घालायचं आहे. पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचे. तांदूळ स्वच्छ करून घेऊन आपण आता तांदूळ भिजत घालणार आहोत. रेशनच्या तांदळाऐवजी तुम्ही इथे कोणताही तांदूळ वापरू शकता. फक्त आपल्याला चिकट असा तांदूळ वापरायचा नाही. ते इथे मी उडदाची डाळ पण गावरानी घेतलेली आहे आणि ते टपऱ्यासहित आहे. तर याचे टपरं काढून आपल्याला छान अशी भिजत घालायची आहे. तर इथे पहा, मी 12 तास हे तांदूळ आणि डाळ छान अशी भिजत घातली आहे. तर तांदूळ आपले छान असे फुलून आलेले आहेत आणि इथे पाहू शकता डाळ पण आपली छान अशी फुलून आलेली आहे. तर आपल्याला हे आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एक फाईन पेस्ट बनवून घ्यायची याची. तर हे आपले पोहे आहेत. तर मिक्सरला आता आपण सर्व हे जिन्नस आपण ग्राइंड करून घेणार आहोत. हे पाणी आपण तांदळाचं न टाकून देता आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये वापरायचं आहे. पेस्ट परत आपल्याला थोडं. तर इथे तांदळाची पेस्ट एकदम फाईन न करता थोडी दाणेदार अशी करून घ्यायची आहे. दाणेदार बनवली म्हणता आपल्या इडलीला छान अशी जाळी तयार होते आणि टम अशी फुगून तयार होते. तर फाईन पेस्ट केल्यामुळे इडली थोडी चापटी होते. तर हे पहा, अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवत असल्याने प्रमाणे आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व पेस्ट याची बनवून घेणार आहोत. तर आता आपल्याला पोहे आणि जे राहिलेली डाळ होती ते छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, पोह्याची पेस्ट आहे आणि आपल्याला डाळीची पण पेस्ट बनवून घ्यायची. तर हे पेस्ट बनवून तयार झालेली आहे. तसे हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहेत. तर छान पेस्ट आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे पीठ आंबवायला ठेवायचं आहे. तर पीठ आंबवण्यासाठी मी इथे तुम्हाला एक टिप सांगणार आहे. तर पीठ आंबवण्यासाठी एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. कॉटनच्या कपड्यामध्ये आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं आंबवून घ्यायचं आहे. कॉटनच्या कपड्यामुळे त्याला गरम अशी ऊब मिळते आणि गरम उबीमुळं आपलं पीठ छान असं आंबवल्या जाते. तर आता आपल्याला हे पीठ रात्रभर असं ठेवून द्यायचं आहे. तर हे पहा, मी रात्रभर तसं ठेवल्याच्या बाद पीठ आंबून झालेलं आहे. गॅसवरती मी इडली पात्र ठेवलेलं आहे. 2 तांबे पाणी टाकलेलं आहे. तर पीठ आपलं छान असं आंबून येते तयार झालेलं आहे. तर इडली बनवण्यासाठी अगदी हवं तसं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर इडली पात्राला मी तेल लावून घेत आहे. तेलामुळे आपली इडली सहज लवकर निघेल आणि बॅटर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सर्व बॅटर आपलं टाकून झालेलं आहे. आता आपल्याला इडली पात्रामध्ये ठेवून घ्यायचं आहे. एका टायमाला आपल्या 12 इडल्या बनवून तयार होते. इडली 10 मिनिट वापरून घ्यायची आहे. 10 मिनिटामध्ये हे पहा, आपली इडली तयार झालेली आहे. तर सर्व इडल्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायच्या. तर इथे मी सर्व इडल्या काढून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या सर्व इडल्या बनवून येथे तयार झालेल्या आहेत. तर इडलीसाठी लागणारी आता आपण चटणी पाहूया. तर त्यासाठी मी येथे साहित्य घेतलेलं आहे. टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, डाळीचं आपल्या डाळ चना डाळीचं पीठ आणि शेंगदाण्याची भुकटी आणि थोडंसं आपल्याला खोबरं घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये एकत्रित असं छान अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची छान अशी पेस्ट बनवायची आहे. इथे पहा, अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण याला तडका मारणार आहोत. तर तडके त्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 2 माप तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि मोहरी टाकून घ्यायची आहेत. कढीपत्ता छान असा आपला तळल्या गेला, मोहरी आणि तडका झाला की आपल्याला यामध्ये पेस्ट टाकून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, इडलीसोबत सर्व करणारी आपण चटणीसुद्धा बनवून तयार केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण इथे इडली आणि चटणी बनवून घेतलेली आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आजची रेसिपी कशी वाटली ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी सॉफ्ट आणि मऊ आणि जाळीदार आपली तयार झालेली आहे इडली.